नमस्कार. <clears throat> पुन्हा एकदा आपण या लाईव्ह आलेलो आहे आणि आज आपल्यासोबत अं, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष संगमनेर हे थोड्या वेळातच आपल्याशी कनेक्ट होणार आहे आणि एकंदरीत दोन हजार चोवीसच्या निवडणुका अं, तसेच भारत सरकारची शेतकऱ्यांबद्दल जी काही रणनीती आहे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, कांदा प्रश्न असून द्या किंवा इतर प्रश्न असतील, त्या त्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपण आज आमंत्रित केलेलं आहे भाजपचे युवा मोर्चा तालुक्याचे उपाध्यक्ष. तर ते थोड्याच वेळेत आपल्याला कनेक्ट करणार आहे, जॉईन होणार आहे. तुम्ही सर्वजण नक्की या आणि या लाईव्ह सेशनला नक्की जॉईन करा. <clears throat> सुरुवातीला आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकायचो, अजून पण टाकतो. तुमच्या प्रेमामुळं आणि आशीर्वादामुळंच चॅनल खूप तुमच्या आशीर्वादामुळेच चॅनलची ग्रोथ झाली आहे. तर नक्की लाईव्ह या सर्वजण. चला कनेक्ट करा, कनेक्ट व्हा सगळे. आपल्या S K news Maharashtra या चॅनलला सपोर्ट करा. एक मिनिट चालू राहून द्या.